तोरणे.
हात लावा.
गुढिया तोरणे, गुढिया तोरणे, गुढिया तोरणे. आनंदाचं प्रतीक म्हणून महाराज आपल्या या हिंदू संस्कृतीमध्ये तोरणं बांधलं जातं, गुढी उभा केली जाते महाराज. आणि तसंच त्या गोकुळातल्या लोकांना आनंद झाला आणि भगवंत गोकुळात अवताराला आले म्हणून प्रत्येक जण काय करू लागले, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, आणि भगवंताचा नामस्मरण महाराज करू लागले.
तुका म्हणे चंदे, तुका म्हणे चंदे, आ तुका म्हणे चंदे, आ तुका म्हणे चंदे, तुका म्हणे चंदे, आ तुका म्हणे चंदे, आ
आनंदाचं प्रतीक म्हणून महाराज आपल्या या हिंदू संस्कृतीमध्ये तोरणं बांधलं जातं, गुढी उभा केली जाते महाराज. आणि तसंच त्या गोकुळातल्या लोकांना आनंद झाला आणि भगवंत गोकुळात अवताराला आले म्हणून प्रत्येक जण काय करू लागले, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, आणि भगवंताचा नामस्मरण महाराज करू लागले. कमी कर.
तुका म्हणे चंदे, तुका म्हणे चंदे, तुका म्हणे चंदे. मन मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
भगवंताने काय केलं महाराज? तर भगवंताने सर्वांना काय केलं? अनंत प्रकारच्या लहानपणी खोड्या केल्या भगवंताने. काय केलं पहिल्यानं? आल्या आल्या पुतना माईचा नंबर लावला. आता ते आमच्या दादानीच सांगावं. गेले महाराज, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. अनंत प्रकारच्या देवाने काय केले? अनंत खोड्या केल्या. रांगत रंगणी चोरीत हळूहळू देव मोठे होऊ लागले. आणि मोठे होता होता देवाने एवढ्या खोड्या केल्या. काय केलं? पहिले दोन कामं केले, पुतना मावशीला मारलं, कालिया मर्दन केलं खेळता खेळता. आणि नंतर काय केलं महाराज? तर भगवंताने अनेक प्रकारच्या खोड्या सुरू केल्या. कारण की का त्या गोकुळात असा नियम होता की कंसाच्या इकडं ते दूध आणि ताक इकडं गोकुळात, असा नियम होता. सरे चिल्लर छाप दिसू लागले भगवंतांचे सवंगडी. म्हणून देवाने काय केलं? चोरी केली. ती एक चोरी केली. दुसरं म्हणजे भगवंताने काय केलं? चित्त चोरलं. भगवंत आपलं फक्त काय करत असतो? चित्त चोरतो, चित्त चोरतो. कारण की चित्त चोर आहे हा. या जगात देवाला दुसरी कोणतीही गोष्ट लागत नाही. काही नलगी एक भावाची कारण. आणि तीन गोष्ट, चित्त असल्याशिवाय परमार्थ होत नाही, वित्ताशिवाय आपला अर्थ चालू शकत नाही, पित्ताशिवाय शरीर चालू शकत नाही. आणि असं महाराज भगवंताने प्रत्येक जणाचं मन काय केलं? मोहून टाकलं. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. आपली वेळ झालेली महाराज, अगदी फक्त 15च मिनिटं बाकी आहेत. एकदा सर्व पुरुष मंडळीने वर हात करायचे, विठोबा रखमाई भजन घेऊ आणि थोडंसं काल्याचा जसं आपल्याला सद्गुरु बुद्धी देते तसं सांगण्याचा काय करू प्रयत्न करू आणि आपल्या सेवेला पूर्णविराम देऊ. म्हणून एकदा सर्व पुरुष मंडळीने वरती हात करायचे आणि भजन करायचे. विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
अनंत प्रकारच्या भगवंताने खोड्या सुरू केल्या महाराज. आणि खोड्या सुरू केल्याच्या नंतर काही गवळणी यशोदा मातेकडे येऊ लागल्या आणि सांगितलं, यशोदे कृष्णाशी सांगावे, गोकुळी राहावे का जावे. आणि मग यशोदा मातेने भगवंताला महाराज मांडीवर घेतलं, सांगितलं आता काय करा तुम्ही रानात जा, उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. जुन्या काळातली शाळा म्हणजे महाराज काय, तर जुन्या काळातली शाळा म्हणजे गाया म्हणजे गाईकडे महाराज जायचं आणि गाई सांभाळायच्या. भगवंताला महाराज त्या ठिकाणी पाठवलं आणि सांगितलं जवळीच खेळा, जाऊ नका दुरी, जाऊ नका दुरी. अशा प्रकारे महाराज भगवंताला उपदेश म्हणण्यापेक्षा सांगितलं आईने, आई या नात्याने लेकुराचे हित जाणे माऊलीची चित्ताई शिकवयाची जाती तरी लाभावीन प्रीती. आणि भगवंत महाराज मग त्या ठिकाणी त्या यमुनेच्या काठावर गाई चारण्याकरता गेले. तिथं अनेक प्रकारचे खेळ खेळले. हमा मकोरा हमा हमा फुगडी वाजे तो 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 खेळ लगोरी, अनेक प्रकारच्या महाराज खेळ, नाना प्रकारचे.